या सकल विश्वामध्ये काही गोष्टी आहेत पण दिसत नाहीत, मात्र त्यांचं अस्तित्व नाकारताही येत नाही, त्यांचा प्रभाव जाणवतो सुद्धा आणि त्यांचं कार्य दिसतं सुद्धा. तसंच आपल्या शरीरामध्ये सहावं इंद्रिय म्हणून जे आहे मन, त्या मनाचंही असंच आहे. मन म्हणून कोणताही एक अवयव, एक पेशी आम्हाला शरीरामध्ये दाखवता येत नाही, मात्र या मनाचं अस्तित्व, मनाचा प्रभाव, मनाचं कार्य, मनामुळे शरीरावर होणारे परिणाम हे सर्व आम्ही अनुभवतो. हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे, विज्ञानाचा चमत्कारच आहे. आणि जितक्या प्रमाणामध्ये मनामध्ये विचारांची आवर्तनं उठतील तितक्या प्रमाणामध्ये त्या आवर्तनांचा शरीरावर परिणाम होत असतो.